नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते तुम्हा सर्वांचं मी इझी कुकिंगमध्ये. आणि आज मी बनवणार आहे कच्च्या कैऱ्यांची चटणी. एकदम चटपटीत आणि आंबट गोड अशी चटणी आहे. सगळीकडे आता कैऱ्या आलेल्या आहे आणि कैऱ्या आल्या की पन्ह, कैऱ्यांची चटणी अशा भरपूर काही गोष्टी असतात. तर इथे मी कैऱ्यांची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी कैऱ्या घेतल्या आहे. दोन कैऱ्यांची चटणी बनवायची आहे मला. तर कैऱ्या सोलून त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि गूळ घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, थोडा पुदिना घेतलेला आहे आणि मीठ आणि लसणाच्या पाकळ्या दोन तीन. तर इथे मी पहिले कैऱ्या मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहे, थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिरची, कोथिंबीर, लसूण आणि पुदिना आपल्याला टाकायचा आहे आणि याला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता पुदिना इथे माझ्याकडे फ्रेश नव्हता, मी दोन चार दिवसाआधीचा पुदिना होता, त्यामुळे तो थोडासा न हे झालेला आहे. तर पुदिना टाकला तर खूप टेस्टी लागते. जर असला पुदिना तर तुम्ही नक्की टाका. आणि इथे घेतलेला आहे गूळ आणि आता गूळ टाकून आपल्याला छान मिक्सरमधून परत एकदा वाटून घ्यायचं आहे आणि मीठ पण आताच टाकायचं आहे. मीठ आणि गूळ टाकून लास्टमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि आपली चटणी एकदम रेडी. जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असेल तर पटकन लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओचं नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला येत जातील आणि माझे छान छान व्हिडिओ तुम्ही बघत जाल. तर भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा इझी कुकिंग.